आले गाडी चालू करायला. काल गाडीनी जाम म्हणजे 2 3 वेळा बंद पडली आणि दाखवली ना तुम्हाला जास्त वेळा मी. आता बघू चालू होता का ना. लाईटच नव्हती येत मध्ये मध्ये, कारण ती वायर ज्याची त्या दिवशी रिपेअर केली होती ना ती I think loose झाली असं आम्हाला वाटतं.
एक करायची वायर बघ ना, कट झालेली आहे बघ.
कुठली?
ही बघ, ही बघ.
गाडीवर पोचलो ना, पावसाने झंगरी घेतली, पूर्ण भिजवलं. नशीब बिल्डिंग इथं उभा ना झालो, वरतून पूर्ण खडी पडली, झाडा घालेलं. याला सांगू होतं तिथं घराजवळ थांबू, पण घराजवळ ना थांबला ना, आला इथं थांबायला लागला. तर गेला पाऊस, थोडा थोडा आहे. पोहोचलो परत टेलरच्या इथं, मस्त आता काम करून देतो, बघू शकता. डायरेक्ट 3 इंच वाढलं, 32 कंबर डायरेक्ट 35 झाली पाहिजे. माझे 2 इंच वाढली, 32 34.
ए सुशांत दादा की इधर लाइट है जा.
हा.
ए, नहीं है.
ए रिक्षे उभं का?
हॅलो गाईज, AnilSalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चाललंय सुहानीचा शाळेत, दाखवतो तुम्हाला मस्तपैकी. अंतन
हॅलो.
सुट्टी नाही का आज?
हा ना, सॅटर्डे फ्रायडे नसतील.
आज सुट्टी नाही दिली का? संडेला दिली ती ना सुट्टी.
हा, फक्त संडेलाच असतं. काय फिरायला मज्जा आली.
सुहानीला फसवलं ना पप्पानी. सुहानीला फसवला पप्पानी.
काय फिरायला मज्जा आली का सांगू?
हा
तिथं गेलो आली घरच्या आत्यांच्या इथं खाली पण बघली, दोन वेळा खाली बघून झाली.
मग होडीन बसवलेली का आत्याने? हा, आलिमघरच्या आत्याने होडीन बसवलेली तुला ना? बसवली? शिट यार.
हा, निघलो निघलो आता मग तिथून लगेच थोडे घरी आलो. लगेच संध्याकाळचे घरा आलो ना, लगेच संध्याकाळचे मी नानांची इथे जेवायला गेलो.
कुठले आनंदे?
विजय नानांची.
मजा आहे तुझी.
कार.
बाय, चला बाय बाय दिसू दिसू बाय.
Bye bye.
तर काय चालू आहे आता मस्तपैकी तुषार इथं जायचं होतं दूध आणायला, बघू येतो की नाही. दूध त्यालाच पाहिजे. तर 4:30 झाले परफेक्ट. कालचा ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर सांगितलं, त्याने 5 वाजता बोलवलं, 4:30 पर्यंत आपण तरी गेलो पाहिजे तिथं, तेव्हा तो काढून देईल, नाही तर मग विसरून जावा. बघूया. हे नवीन नवीन कुत्रे आले आणि जाम भुकतात. कुत्रे आलेत ना नवीन नवीन एकदम डेंजर. काय माहिती नगरपालिकेने सोडले का दुसरे कुठून आले, कारण असे कुत्रे येत नाही. आणि जी पिल्लं होती ती पण नगरपालिकेने नेली होती सगळी. आणि एवढे मोठे मोठे कुत्रे आले ना डेंजर. बघू आता नगरपालिकेचा जर कोणाचा नंबर भेटला ना तर मी सांगेल का कुत्रे पकडायला या, कारण की आता मध्येच काहीतरी महिना दीड महिन्यापूर्वीच कुत्रे घेऊन गेलेले. पण आता काय माहिती त्यांनीच आणून सोडले काय माहिती, दुसऱ्या एरियातले आमच्या एरियात आणलेत ना, आमच्या एरियातले दुसऱ्या एरियात सोडले, त्यांनाच माहिती बिचाऱ्यांना. निघालो आता दूध आणायला. 4:30 वाजला, अर्धा तास झाला बसलो. तो भाई झोपलेला होता. आणि आता चाललंय गाडी चालू करायला. काल गाडीनी जाम म्हणजे 2 3 वेळा बंद पडली आणि दाखवली ना तुम्हाला जास्त वेळा मी. आता बघू चालू होता का ना. लाईटच नव्हती येत मध्ये मध्ये, कारण की वायर ज्याची त्या दिवशी रिपेअर केली होती ना ती I think loose झाली असं आम्हाला वाटतं.
एक करायची वायर बघ ना, कट झालेली आहे बघ.
कुठली?
हे बघ, हे बघ.
हा मग ती तिचंच असेल शॉर्ट. तर
नंतर बघू आता.
चालू कर.
जवळ मी जाऊन आलो वरचा.
झाली झाली चालू झाली व्हायची गाडी. काल लाईटच नव्हती, काहीच नव्हतं येत. आता गाडी बाहेर काढेल मग आपण जाऊ तिथं तबेल्यावर गिर गाईंचा दूध आणायला. बघू भेटतं का नाही. तो बोललेला 5 वाजता आहे, तर 5 वाजले तर झाले, टाईम तर झाला 5 वाजलंच. गाडीवर पोचलो ना, पावसाने झंगरी घेतली, पूर्ण भिजवलं. नशीब बिल्डिंग होती इथं उभा नाही राहिलो, वरतून पूर्ण खडी पडली, झाडा घालेले. याला सांगा होतं तिथं घराजवळ थांबू, पण घराजवळ ना थांबला ना, आला इथं थांबायला लागला. आता गेला पाऊस, थोडा थोडा आहे. म्हटलं जाऊ आपण तबेलावर, बघू भेटतं का ना. तो बोललेला 5 वाजता ये, आणि आम्ही 4:30लाच निघणार होतो, याच्यामुळे टाइमपास झाले. चल आता निघ. तर गाडी घेऊन येतो तो मागून, तोपर्यंत मी चालत जातो इथे, कारण डेंजर रस्ता, पूर्ण भिजलो. पोचलो तबेल्यावर ना वाटतं काल का आज 2-3 दिवसापूर्वीच झाले गुजरे बघा. हा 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 मी आलो ना, हे भेटायला आलो तुला.
आले आले आले, आवाज आला.
चल येता बघ तुषार आले बघ, एक लात मार तुषारचे. हा बरोबर, तुषार सोडीत ना तुला म्हणून आवाज दे जरा एक त्याला.
सगळ्यांना सोडून आले वाटतं.
काहीच दूध घेऊन आलो, पोचलो घरी. आता परत दिव्याला जायचं पॅन्ट अल्टरेशन करायसाठी. म्हणजे ते कपडे आणलं ती पॅन्टच होत ना त्याला बाईला. कालच्याच भागात ना, हा कालच कमरेलाच होत ना. आता बघू, हा थोडासा दे बघू. आता आम्ही राईस सुद्धा घेऊन आले, व्हेज राईस खाऊ मस्तपैकी ना, मग तिथं जाऊ. हेच मस्तपैकी नाना सुद्धा पिसाले. आता एकाच चक्करमध्ये 2 कामं झालीस ती. आता फक्त पॅन्टच घेतलंस ना? ए पॅन्टच घेतलंस ना आता?
ए पॅन्ट घेतलेस ना? पॅन्ट घेतले. चाललो भाईची पॅन्ट. आता मीच गाडी चालवतो. जाऊ दिव्याला मस्त पॅन्ट. आता ती कंबर वाढू द्यायची, कारण कंबर त्याला शॉर्ट झाले. मला पण होत ना ती पॅन्ट फिटिंग वगैरे एकदम प्रॉपर केले ना, पॅन्ट भारी शिवले, पण त्यांनी कंबरमध्ये वाट लावून टाकली. बघ बाई, अजून काहीतरी गवसतं काय माहिती. पोहोचलो परत टेलरच्या इथं, मस्त आता काम करून देतो. बघू शकता डायरेक्ट 3 इंच वाढलं, 32 कंबर डायरेक्ट 35 झाली पाहिजे. माझे 2 इंच वाढली, 32 34. अरे पण माझ्या जुन्या पॅन्ट होते होतात मला.
मला होतं 32.
काय आता इश्यू आहे काय माहिती. बघू आता ते अल्टरनेट करून घेईल, मग दाखवतो परत घालून बघू आम्ही, मग ट्राय करू. तर आलो दिव्यावरून, फायनली पॅन्ट त्याची झालेली आणि परफेक्ट झाली. काहीतरी पॅन्ट जेव्हा पण शिवायला देतो तेव्हा एवढा कापड सोडलेलं असतं, त्याच्यामध्ये त्याची कंबर झाली फिट. माप ओरिजिनल माप 32 आहे ना, कंबर झाली 35. डेंजर सीन झाला. काय माहिती महिन्याभरात त्याचं एवढं वाढलं. चला आता घरी जातो. आणि सोनाराकडे पण गेलो होतो, ब्रेसलेट घ्यायचं होतं चांदीचा, दाखवतो तुम्हाला. म्हणजे साईज कमी करायला दिलं तर आणि साईज मोठी होती त्याची. तर जाऊ आपण. पोचलोय आता तुषार म्हणजे पुन्हा त्यांचा लाईटीचा जुगाड झालाय कधीपासून, लाईटच नाही त्यांच्या म्हणजे त्या घराची. आता ते हे काठी लावून हलवतात पण काय उपयोग नाही. ते बघा काठीवरती लावले, काही उपयोगच नाही. तर बसले जगली त्यांना. आणि आता तो पोरगा कसा काय बोलतो बघा, दाखवतो तुम्हाला या.
नीचे नीचे सो जा, नीचे नीचे सो, इधर ए इधर इसके ऊपर सो, इधर लाइट है.
ए सुशांत दादा की इधर लाईट है जा.
हाँ
नहीं है उनके घर भी.
ए, नहीं है.
ए इधर इसके ऊपर सोएगा, इधर लाइट है, मस्त हवा आएगा. हाँ
अम्मा
ए सोएगा क्या?
आपली हिंदी किती बडी है.
सोएगा?
हाँ बोलते.
ये ब्लॉग बनवतोय म्हणजे इन्वर्टर लेके आ, इन्वर्टर इन्वर्टर लेके आ.
<laughs>
हाँ तो लाइट आएगा तेरा. डर लगता है तेरे को? डर लगता है? कितना डर लगता है? हाँ डेंजर बोलतो.
काहीच मस्त करून जेवण करून झाले आणि मस्त गोड गोड पेढा सुद्धा खाले. निखिल गेला काय माहिती आता कशा पद्धतीने मलाच नाही माहिती. आदर्श घेऊन आलेला, मस्त खाला एकदम गोड गोड. मी चॉकलेट मागत होतो धीरजवरून आणि चॉकलेट नाही भेटला, मस्त गोड गोड पेढा सुद्धा भेटला. मला तर वाटतं त्याचा पहिला पगार झाला असेल ना, म्हणून त्याने दिला असेल आम्हाला. म्हणजे एवढे एवढ्या पेटीच दिले पेढ्यांची खाली. तर चालू मस्त की चालू नाही तर थोडा वेळ पाणी सुद्धा नाही पडत, चालून घेतो. कारण की हल्ली 2-3 दिवस झालं चालायला उतरलोच ना, बाहेरच जाऊन चालणं होतं. या चाल बघ कुत्रं किती आलं. हट येऊ का तुला? सगळं घराच्या वरती सगळं कुत्रं कुठून आलेत काय माहिती एवढ्या. दुपारीच बोललो मी, डेंजर कुत्रं आलं तेवढं. कुत्रं ना कचरा जाम करायला लागले आले. कुठून पण काही पिशव्या उचलून आणतात पावसाच्या ह्याच्यामध्ये आणि सगळ्या घराच्या इथं अंगणामध्ये पडले. म्हणून मी त्यांना हाकललं. मी हाकलत नाही असं कुत्रं ना, कारण की पाऊस कुठून आलेत काय माहिती एवढे कुत्रं. सकाळीच बोललो तुम्हाला, नगरपालिकेने सोडल्यात का कुठून. बघा चिखल किती झालं. त्या दिवशी टाकलेली माती म्हणजे कॉन्क्रिटीकरण ती चिखल झाले आणि आज खड्डे बुनलेत मस्तपैकी. हे बघा सगळे दगडीत तसे आहेत, एकदम डेंजर सीन झालेला आहे. दगड तसे टाकले त्याच्यावर, म्हणजे कीच वगैरे माती वगैरे काय टाकले ना तशीच आहेत. जर कोणाच्या लागलं ना दगड उडून तर कोणाला दुखापत होऊ शकते, कोणाचं डोले जाऊ शकतात, कुठेही लागू शकतं. कारण गाडी स्पीडने गेलं ना दगड कुठे उडेल सांगू शकत नाही. आता पावसाळ्यामध्ये पाणी उडतं पण दगडांचं प्रमाण पण जास्त आहे. बोलायचा उद्देश एवढाच आहे की रस्त्याचं काम ना एकदम थुप्पटे लावून काम चालू आहे, डेंजर. आणि ती त्याच्यामुळं कितीतरी लोकांचं नुकसान होतं. कोणाचे हातपायाला लागतं, कोणाचं कुठं कुठं लागतं सांग, तुम्हाला समजलं असेल. डेंजर एकदम सीन. चला चालून तर झालं आपला. आणि काठीसुद्धा घेतलेली कुत्र्यानं मारला, मारू नये पण नाही इलाजाने मारायला घेतलं. कचरा एवढा करून ठेवतात ना, साफ करायला कंटाळा येतो, कशी तरी इलशिली होतं, एवढं डेंजर होतं. बघा, आमचा बघा कसा बसलाय, बघा लगेच तोंडामध्ये काठी, त्याला माहिती आहे मी मारीन मी म्हणून. चला तर काय आता जाऊ आपण झोपायला मस्त पैकी. आजचा ब्लॉग बघा बघा, आता वाजल्यात किती, 12:40 झाले रात्रीचं. मस्त TV बघत होतो. आजचा ब्लॉग जास्त काही हे नाही केला, पण आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.